नमस्कार फ्रेंड, मी Deepali gawai. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहेत, बरे आहेत का, मजेत? मी पण मजेतच आहे, तुम्ही पण मजेत राहा. माझ्या नवनवीन रेसिपी येत राहीन, तुम्ही पण बघत राहा मजेत राहून. आत म्हणत असाल श्रावण सोमवारचं मटण आणलेलं आहे, पण आम्ही काही पकडत नाही. आणलं होतं रात्री मटण, म्हटलं संडे आहे तर संडेचं मटण असतंय. मग मस्त असा झणझणीत मटणाचा रस्सा बनवला होता. आणि माझ्या मुलीला लय लुडबुड करायची सवय आहे, त्याच्यामुळं ती आली होती थोडी आणि समोर पण थोडं येते बोलले मी तुझ्या फ्रेंडला आणि बघते त्यांच्यासमोर मी येते कॅमेऱ्यामध्ये, त्यांनी मला बघायसाठी त्याच्यासाठी ती आली होती. समोर तुम्हाला दिसणारच आहे. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. काय केलं, मटण घेतलेलं आहे. मटण मस्त मस्त स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतलं आणि पाणी टाकून साईडला ठेवलं. आता आपण वाटण तयार करूया मटण शिजायला टाकण्यासाठी. थोडी अद्रक घेतली, ती सोलून घ्यायची. थोडा लसण घेतला आहे, त्याचे वरचे पूर्ण असे सालं मी काढून घेतले. आता आपल्याला अद्रक आणि लसण कोथिंबीरीची पेस्ट करायची मस्त मिक्सरमध्ये. आणि कोथिंबीर थोडीच राहिली होती, जास्त घ्यायची. आणि पुदिना असला तरी पुदिना पण यूज करायचा, माझ्याकडे नव्हता पुदिना आणि संपला होता, त्याच्यामुळं मग पुदिना नाही ॲड केला. मुलगा गेला होता कोथिंबीर आणायला, मार्केटमध्ये गेले होते ते गार्डनला. येता वेळेस कोथिंबीर पण आणतो बोलले. मग घरामध्ये थोडी होती तर तीच यूज केली मी. मग काय करायचं, मस्त आता आपलं अद्रक पण आपली पूर्ण सोलून घेतली मी. वरचे तिचे साल आणि छोटे छोटे पीस केले. मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त आपल्याला बारीक त्याची पेस्ट तयार करायची. आता मटण शिजन शिजायला टाकायची तयारी करूया. गॅसवरती कुकर ठेवलं आहे. आता मिक्सरमधून बारीक पेस्ट काढून घेतली मी. आता कांदा कट करून घेतला. आता फोडणी देऊन घेऊया. कुकर ठेवला, गॅस चालू केला. कुकर गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल टाकलं. तेल गरम झाल्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. मस्त कांदा पण कांदा आणि आलं ल लसणाची पेस्ट, आलं लसणाची पेस्ट मी काही विकत आणतच नाही, कधी आणली पण नाही आणि मला आवडत पण नाही. आम्ही घरीच बनवत असते मी पेस्ट लसणाची, आलं लसणाची पेस्ट विकतची कधीच आणत नाही आहे. मस्त मग आप गॅस सॉरी आपलं कुकर गरम झालेलं आहे, तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. मग बारीक चिरलेला कांदा टाकायचा, एक मोठा मस्त कांदा घेतला आहे. मस्त बा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांदा मस्त तळून झाल्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. आणि जे मटणमधलं पाणी होतं ते मी काढून घेतलं आहे. म्हटलं भरपूर टाईम होतं, स्वच्छ धुवून तर घेतलं होतं मी, पाणी काढून धुवून घेतलं आहे.
मटण आता स्वच्छ
आणि त्याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद ॲड करायची आहे आणि थोडं मीठ ॲड करायचं आहे. आता कांदा तळेपर्यंत तुम्हाला लवकरच करा करायचं तर कांदा तळेपर्यंत आपलं थोडं मीठ पण त्याला हळद पण लागते. थोडं मीठ टाकलं, पूर्ण असं मिक्स मिक्स करून घेतलं. म्हटलं लवकर तुम्हाला जर दही टाकायचं तुम्ही दही पण टाकू शकता. मी दह्याचा वापर केला नाही, आमच्या मिस्टरांना आवडत नाही दही मटणमध्ये टाकलं तर. छान लागते दही मॅरिनेट करून ठेवायचं.
थोडंच टाकायचं, दोन चम्मच. मस्त मिक्स. आता कांदा पण तळला, आलं लसणाची पेस्ट पण टाकली आहे आणि आपलं मटण पण मस्त त्याला मीठ लागले, मीठ आणि हळद मस्त मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण असं तळल्याच्यानंतर जे आपलं मटण होतं ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. आणि त्याला आता मी मीठ टाकलं होतं ना, थोडं पाणी सुटलं होतं मटणाला, ते सगळं टाकून दिलं. पाणी साईडला टाकायचं नाही आहे. मटण टाकल्याच्यानंतर मस्त मटण फिरून घ्यायचं आहे, मसाले लागले पाहिजे. आणि आपण हळद टाकली नव्हती तर हळद पण सगळ्याला कांद्याला मसाल्याला लागली पाहिजे. आता झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवलं, जेवढं पाणी तेवढं आटून घ्यायचं आहे. आणि दुसरं त्याच्यामध्ये तुम्ही प्लेट ठेवली, प्लेटवरती पण पाणी टाकू शकता, मी नाही टाकलेलं. मग एक टोप ठेवला साईडला, टोपामध्ये मी एक गिलास भरून पाणी टाकलं मटण शिजण्यासाठी. तुमच्याकडे जास्त मटण असलं तुम्ही जास्त पाणी यूज करा, माझे थोडं होतं त्याच्यामुळं मी एकच गिलास ठेवलं. मस्त पाण्याला उकळी काढून घेतली आणि जे आपल्या मटणाला पाणी सुटलं होतं ना ते सगळं आटून गेलं आहे मस्त. आणि मी जे पाणी ते कुकरमध्ये ॲड केलं आणि झाकण लावून मस्त आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. मस्त मटण शिजून घ्यायचं आहे. आता मसाल्याची तयारी करूया. साईडचा गॅस चालू केला आणि साईडच्या गॅसवरती कुकर ठेवला आहे. आता आपल्याला मटण शिज शिज शिजेपर्यंत आपल्याला मसाला पण भाजून घ्यायचा आहे. मी एक मोठा कांदा घेतला आणि एक छोटा घेतला. आधी मोठा कट करून घ्यायचा आणि मी दोन टाकणार होते पण मग मी दुसरा अर्धाच टाकला, म्हणजे दीड कांदा टाकला. भरपूर होत होता म्हणून मी टाकला नाही, तो साईडला ठेवला. मग कांदा मस्त कापून घेतला आणि गॅस तवा तोपर्यंत गरम झाला आहे आपला. तवा गरम झाल्याच्यानंतर कांदा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि मी थोडी अद्रक घेतली अर्धा इंच तुकड्याची, ती पण कट करून ठेवली साईडला. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडा लसूण पण ॲड करायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता. मस्त चव छान येते मटणाच्या रश्श्याला. आपण मटण शिजताना पण आलं लसणाची पेस्ट ॲड केली आहे आणि मसाला भाजताना पण थोडे दोन चार लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि अर्धा इंच तुकड्याचं आलं घ्यायचं. आवडत असेल तर पण घेतलं तरी छान लागते टेस्ट. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आता कांदा टाकला आहे भाजायला. कांदा थोडा तिखट होता म्हणून जरा डोळ्याला पाणी आलं. कधी कधी लई तिखट येतात, कधी कधी येत नाही कांदे. मग मस्त म्हणलं कांदा भाजेपर्यंत लसण पण सोलून घ्यावे व्यवस्थित. आणि लसण गावाकडचा असला तर टाईम लागतो जरा सोलायला. आणि इकडून आणला मार्केटमधून तर पटापट सोलतो. त्याच्या पाकळ्या छोट्या छोट्या असतात आणि आता पावसाळ्यामुळं ते अशा नरम झाल्यात, चोळून घेतला तरी पण ते निघत नाही, मग सोलावं लागतात. मग तोपर्यंत म्हटलं तेल टाकून मस्त आपला कांदा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणि नंतर लक्षात आलं, अरे खोबरंच आणलं नाही म्हणून खोबरं मग मुलीला पाठवलं दुकानातून, होतं तर मुलानं खाऊन घेतलं. आणि मग आपला कांदा पण कांद्याचा कलर पण चेंज झाला आहे. थोडं खोबरं घेतलं आहे. आता खोबरं पण खोबरं पण कट करून घेऊ शकता. मी किसूनच घेणार होते, पण नंतर लक्षात आलं जाऊ दे आता असू दे, आपण असंच करू. मिक्सरमधून काढताना ना हे बारीक होत नाही, एखाद्या वेळेस काही काही तसंच राहतं आहे. मग जेवणाच्या टायमामध्ये जेव खाताना लागतं ते भरपूर असं टाईम माझ्यासोबत झालेला आहे. मग मी आता शक्यतो असं कट करून टाकत नाही, जेव्हा सुकं असलं तेव्हाच. ओलं लगेच मिक्सरमधून बारीक होतं, व्यवस्थित होतं बारीक, पण एखादं पीस राहतो एखादं दोन. माझ्याकडून असंच झालेलं आहे, पण जाऊ द्या म्हटलं असंच केलं. मग मी कटच केले छोटे छोटे पीस. आणि फ्रेंडशिप डे होता ना काल, तरी पहिलं फ्रेंडशिप डे माझ्या मुलांनी मला बांधलेलं आहे, हातामध्ये बघू शकता. आणि बोलले तू आधी माझी फ्रेंड नंतर बाकीचे मम्मा. मग त्यांनी अगोदर मला आणि माझ्या मिस्टरांना दोघांच्या हातामध्ये बांधलेलं होतं. ते काल काही सांगितलं नाही आहे मी, फ्रेंडशिप डे असल्यामुळं. आणि मग भरपूर आणलं होतं त्यानं, तर म्हणलं बांध बाप्पा जाऊ दे मुलाचा. मग त्याने मला बांधून बांधलं मस्त. आता आपलं जाऊ द्या, मसाले भाजत आलेत, खोबरं पण टाकले मी, एक चम्मच त्याच्यामध्ये जिरे ॲड केले आणि दोन चम्मच तीळ ॲड केले. जिरे टाकल्यानं भाजीला टेस्ट खूप छान येते. मस्त मसाला तळून घेतला आणि आपण लसण सोलला होता ते पण त्याच्यामध्ये ॲड केला आणि आला पण टाकला त्याच्यामध्ये. तेल टाकून पूर्ण असं भाजून घ्यायचं. धनी टाकायची लक्षात राहिले नाही माझ्या, तुम्ही धनी पण ॲड करू शकता. मग मी धनिया पावडर वापरली मसाल्यामध्ये. आता मसाला मस्त तेल टाकून खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि थंड झाल्याच्यानंतर आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. कोथिंबीर हे करून ॲड करून कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये हे करायची टाकायची. थंड झाल्याच्यानंतर आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता मटण पण आपलं मस्त शिजून झालं आहे. आता गॅसवरती कढई ठेवली. म्हटलं तर कढई गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल टाकलं. तेल जरा कमी यूज करा, कारण की आपण शिजण्यासाठी पण टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता जास्त. तर मी दीडच चम्मच टाकलं तेल. तेल टाकलं गे कढईमध्ये. तेल मस्त गरम झाल्याच्यानंतर डायरेक्ट मी मसाला ॲड केला. तुम्हाला जर कांदा यूज करायचा तर करू शकता. मी मोठा कांदा फोडणीमध्ये यूज केलेला आहे, त्याच्यामुळं मी कांदा ॲड केलेला नाही आहे. मस्त आपलं तेल गरम झाल्याच्यानंतर जे आपलं वाटण आहे ते तेलामध्ये ॲड करायचे. मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. त्याच्यामध्ये मसाला टाकला, धनिया पावडर टाकली, घरगुती मसाला टाकला आणि लाल तिखट टाकलं. तुमच्याकडे दुसरे कोणचे मसाले असेल ते ते तुम्ही टाकू शकता. आणि जो घरगुती मसाला आहे तो मी आहे ना पूर्ण खडा मसाल्याचा बनवून ठेवलेला आहे आणि तो यूज केला की भाजी खूप टेस्ट लागते भाजीला. त्याच्याकरता मी जास्त दुसरे कोणते मसाले वापरत नाही आहे. आणि पूर्ण असं तळून घेतलं. नंतर लक्षात आलं एव्हरेस्ट राहिला म्हणून टाकायचा. मग एव्हरेस्ट घेतला, अर्धी पुडी एव्हरेस्टची टाकली आणि पूर्ण एव्हरेस्टच्या यानं पण पूर्ण मिक्स मिक्स करून घेतले मसाले. मसाले मिक्स झाल्याच्यानंतर आप मसा सॉरी मसाले तळल्याच्यानंतर मग काय केलं, मटणाचं जे आपलं पाणी असते त्याच्यामध्ये एक चम्मच ॲड केलं. जे दुसरं पण तुम्ही करू शकता, पण हे टाकलं की छान येते टेस्ट भाजीला. मस्त मटणामध्ये दोन चम्मच मी रस्सा टाकला. पूर्ण मसाले असे मस्त तळून घेतले, म्हणजे मस्त सुटसुटीत शिजवून घेतले. आपले मसाले मस्त शिजून पूर्ण पाणी आटून घ्यायचं त्याचं आणि मस्त मसाले शिजल्याच्यानंतर जे आपलं मटण आहे ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. मो व्हिडिओ भरपूर मोठा होत होता म्हणून थोडा स्पीड वाढवला आहे, नाहीतर मग भरपूर मोठा असला तर फ्रेंड लोकं बघत नाही, त्याच्यामुळं मी थोडा स्पीड वाढवलेला आहे. आणि मस्त गॅसवरती आपले मसाले मस्त शिजल्याच्यानंतर जे मटण शिजले ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. पूर्ण असं मिक्स मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला किती बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मी त्याच्यामध्ये अर्धा ग्लासच पाणी ॲड केलं आहे केलेलं आहे. थोडं मीठ ब मटणामध्ये शिजताना टाकलेलं आहे. आता आपण मसाले पाणी ॲड करणार आहे, त्याच्यामध्ये थोडंच मीठ टाकलं, जास्त टाकायचं नाही. जास्त टाकसाल तर खारट होईल. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही टाका मीठ. आता मी काय केलं, अर्धा ग्लासमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं. मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेतलं आणि कुकरमध्ये टाकलं आणि कुकरमधलं पाणी घेतलं आणि आपल्या कढईत टाकलं. अर्धाच गिलास टाकलं, जास्त नाही. तुम्हाला जर जास्त आवड भाजी पाहिजे असेल तर तुम्ही जास्त बनवू शकता, काही हरकत नाही आहे. आम्हाला थोडीच लागते. मग मस्त मिक्स करून घेतली. आता मस्त भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे. उकळा यायच्या अगोदर मी थोडी कोथिंबीर टाकली आहे. मस्त आपली भाजी उकळून घ्यायची खळखळ. बघू शकता कलर किती छान आला आहे भाजीला. आता मस्त उकळा आला आहे भाजीला आणि थोडीच कोथिंबीर होती, मग थोडी उरलेली परत त्याच्यावर टाकली. मग थोडी कट केलेली कोथिंबीर परत टाकली. चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझे रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर नक्की करा, कमेंट, शेअर जे करा आणि मस्त उकळी आलेली कोथिंबीर टाकायची. चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा, मधामध्ये स्किप करत जाऊ नका. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. Bye bye.